हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुमच्यासोबत डाळीला फोडणी कशी द्यायची ही रेसिपी शेअर करणार आहे. तर ही बघा सानू, हाय कर सानू. आणि कोणतीही मी रेसिपी करत असो, हिला पहिले किचन वट्ट्यावर बसून ती रेसिपी बघायची असते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर प्रथम मी डाळ फोडणी देण्यासाठी एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस ऑन केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकत आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मी इथे मोहरी तडतडण्यासाठी टाकलेली आहे. बघा फ्रेंड्स, मी इथे जिरे आणि कढीपत्ता ॲड करत आहे. फोडणी खूप छान तडतडली आहे आणि मी जे डाळ घोटण्यासाठी जी हे घेतलं होता चमचा, त्यानेच मी आता परत फोडणीसाठी पण हे. तुम्ही जर अशा पद्धतीने डाळीला फोडणी द्याल तर डाळ खूप छान बनते. आता मी यामध्ये लसूण ॲड करते. हा ठेचलेला लसूण आहे आणि लसूण खूप जास्त लाल होऊन द्यायचा आहे फ्रेंड्स. हे बघा किती छान फोडणी बसली आहे ना आपली. आणि फ्रेंड्स, या रेसिपीच्या लास्टला, व्हिडिओच्या लास्टला मी तुम्हाला एक जोक ऐकवणार आहे. तर तो जोक ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, यामध्ये मी हिंग ॲड करत आहे आणि त्यानंतर हळद ॲड करत आहे. आणि आपली डाळ त्यामध्ये टाकत आहे. तुम्ही पाहत असाल फ्रेंड, किती छान टेम्पटिंग कलर आलेला आहे. आणि ही डाळ थोडी तेलामध्ये अशीच फ्राय होऊन द्यायची, लगेच पाणी ओतायचं नाही. आणि जस्ट डाळीला उकळी आली की आपली डाळ तयार. तर मी ही थोडी तेलामध्ये परतून घेते. तुम्ही बघत असाल किती छान डाळ दिसते आपली. आणि तुम्ही कशा प्रकारे फोडणी देता, यामध्ये मी काही तिखट मिरची ही मी शिजतानाच डाळ ॲड केलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची ॲड करू शकता.
आता आपला व्हिडिओच्या शेवटी मी सांगितलं होतं त्याप्रमाणे एक जोक. एकदा एका यूट्यूबरला फाशी देण्यात येत असते, तर तो यूट्यूबर ते जज यूट्यूबरला विचारतात, तुझी शेवटची इच्छा काय आहे? तर तो यूट्यूबर म्हणतो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही त्याची शेवटची इच्छा असते. फ्रेंड्स, कोणाकोणाला माझ्या जोकवर तुम्हाला हसायला आलं त्यांनी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सानू, bye.
Bye, good night. Like करा, सबस्क्राईब करा.